आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
मिरज पोलिसांची झपाटलेली कारवाई. अल्पवयीन मुलीवरील लैंगिक अत्याचार प्रकरणाचा 48 तासात तपास पूर्ण, अवघ्या 6 दिवसात न्यायालयात दोषारोपपत्र. अल्पवयीन मुलीवरील लैंगिक अत्याचाराच्या अत्यंत संवेदनशील गुन्ह्याचा मिरज येथील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याने विलक्षण वेगाने व काटेकोरपणे तपास पूर्ण करून अवघ्या 6 दिवसात न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करत समाजापुढे कर्तव्यदक्षतेचे प्रभावी उदाहरण ठेवले आहे. या प्रकरणात गुन्हा रजिस्टर नंबर 46/2026 अंतर्गत भारतीय न्याय संहिता कलम 75(1) 1, 75(2) तसेच बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण POCSO कायद्याच्या कलम 8, 9 एम व 10 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. दिनांक 2 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 10:30 ते 11 दरम्यान मिरज येथील रेल्वे पंढरपूर चाळ परिसरात ही धक्कादायक घटना घडली. 5 वर्षाची अल्पवयीन मुलगी किराणा दुकानातून खाऊ आणण्यासाठी घराबाहेर गेली असताना आरोपी विजय अँथोनी कांबळे, वय 67, राहणार रेल्वे पंढरपूर चाळ, मिरज याने तिला खाऊ देण्याच्या बहाण्याने जवळ बोलावून लैंगिक अत्याचार केला. दिनांक 4 फेब्रुवारी रोजी पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात तातडीने गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र कलगुटकर यांच्याकडे तपास सोपवण्यात आला. विशेष पथकाने जलद हालचाली करत आरोपीला अल्पावधीत ताब्यात घेऊन अटक केली. न्यायालयात हजर केल्यानंतर आरोपीला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाने भौतिक व तांत्रिक पुरावे गोळा करून केवळ 48 तासात तपास पूर्ण केला. त्यानंतर सर्व शासकीय प्रक्रिया पूर्ण करून दिनांक 9 फेब्रुवारी 2026 रोजी न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात आले. या कारवाईत पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर व उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक कार्यरत होते. समाजाला दिला कडक संदेश. पोलिसांच्या या झपाटलेल्या कारवाईमुळे समाजातील गुन्हेगार प्रवृत्तीमध्ये कायद्याचा धाक निर्माण झाला असून अशा अमानुष कृत्यांना आळा बसण्यास मदत होणार असल्याची भावना व्यक्त होत आहे. तसेच आरोपी विरुद्ध न्यायालयीन प्रक्रिया जलद गतीने पार पाडण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.